सगळ्या माय मागे नमस्कार हा सूर्यकांत तोडुणकर गोयचा आवाज आज मालपे जो बायपास रस्तो हा एन एस सिक्स्टी सिक्स महामार्ग त्या ठिकाणी आणि गेल्या वर्षा रिटर्निंग हॉल कोसाळली त्या ठिकाणी विषय असो असा हा गेल्या ह्या चार पाच दिसा पहिली लाईव्ह करून सगळीकडे वाय जो व्हिडिओ व्हायरल केलेला त्याचा परिणाम किती तो तुम्हाला सांगता ही रिटर्निंग हॉल जी असतात ते माती घातल्या कारणान ती कोसळपाच्या मार्गार असा कारण जे होल आसात ते बुजलेले असा मात आणि हतूर सुद्दां सांगलेले लाईव्ह विडिओ केल्लो तेतूर सांगलेले के ते सांगले म्हटलेले असा की पहिली लॉब्रा घालची असतात आणि लॉबरा घातल्या उपरांत माती घालची पडतात ते म्हाका दिसता जो कॉन्ट्रेक्टर असा इंजिनियर जो असा त्याच्या लक्षात आसता त्या ती खबर नसली होल साठी दवरतात ते तो व्हिडिओ पळल्या उपरांत महाखाजन ह्या ठिकाणी लोबरा वरून उडाल्यात ती लोबरा ती रिटर्निंग वॉल असा त्या ठिकाणी घालची आहात त्याच्या उपरांत माती घालची आहात त्याका लागून जो एन एस सिक्स्टी सिक्स महामार्ग आसा महाखाजन हो ब्लॉक जाल्लो अर्दो ब्लॉक जाल्लो आसा आणि हे जेन्ना आम्ही सांगतात त्यांना कळटा आम्ही कदाचित आम्ही न्ही अनपड ते बरे म्हणपाचे आम्ही जास्त शिकू ना पण शिकले अनपड झालेले अनपढ अशी परिस्थिती असा हो जो असा रिटर्निंग हॉल हो जास्त टिकचो ना कदाचित ह्याच वर्षात पडू शकता कारण की जे आता हे होल दवरल्यात पायपाचे जे काँक्रेट आ ते काँक्रेटचे होल बुजले गेले म्हणजे तिथून माती अडकल्या जाम झाली असा आणि जाम झाल्या कारण ते उदक जे ते सचवले असा भीत केनाय मुळा सकट हो कोणाचे करू शकता जे इंजिनियर जे डिग्री घेतली फेक डिग्री घेतलेली असंच्यानी कामं केलेली तो जो त्रास भोगतो पडता तो आमच्या सारखि जनतेक जे पैसे आमचे असतात गव्हर्मेंटाक वयतात टॅक्स वगैरे असा जी एस टी वगैरे सगळे भरतात सगळे गाडयेचो टॅक्स आणि बरेचसे टॅक्स वयता गो गोरमेंटात गो ते गो पैसे असे उद्ध्वस्त करता आणि सगळं त्रास ते भोगच की त्रास सोडा कोण मेलो जर त्याचे घर जा उद्वस्त जाता अशी परिस्थिती पळ शकतात जी रिटर्निंग हॉल असा त्याची सायज देड फूट असली आणि ही जी माती घातलेली असा मातीच्या जा जाग्या रिटर्निंग हॉलच्या जा सायडीक जी जाय आसली करपा ती का घातलेली ना लोबरा घातलेली ताका लागून आणि त्याच्या उपरांत जी कार्पेट जी ती रिटर्निंग लायिल्ली आसा आनी असा आणि जे उदक जे पास जाय ते पास जायना ही फेक डिग्री घेऊन जे कॉन्ट्रेक्टर जे झाले असतात त्यांची ही कमाल